डोंबिवली पश्चिमेतील बावन्न चाळीतील रेल्वे ग्राउंड परिसरात एका महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. ही महिला कोण आहे, तिचा मृत्यू कसा झाला हे अद्याप समजू शकलेलं नाहीये. महिलेचा मृतदेह ताब्यात घेत पोलिसांनी पोस्टमार्टमसाठी रुक्मिणीबाई रुग्णालयात पाठवलाय. अहवाल आल्यानंतरच तिच्या मृत्यूचं कारण समोर येईल. महिलेचं वय पन्नास ते बावन्न दरम्यान असून कुजलेल्या अवस्थेत आढळल्याने दोन दिवसांपासून तिचा मृतदेह त्या ठिकाणी असावा अशी शक्यता वर्तवण्यात येते. तेथे एक व्यक्ती लघवी करायला आला असता त्याने मृतदेह बघितला आणि याबाबत पोलिसांना माहिती दिली. याची नोंद विष्णुनगर पोलीस ठाण्यात केली गेली असून पुढील तपास चालू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
ठाकुर्ली रेल्वे ब्रिजच्या जवळ बावन चाळच्या एरियामध्ये साधारण पन्नास वयाच्या आसपासच्या एका महिलेचं बेवारस डिकम्पोज्ड अवस्थेत एक प्रेत भेटलेलं आहे. सरकारतर्फे अकस्मात मृत्यूची नोंद करून पोस्टमार्टमकरता बॉडी सरकारी हॉस्पिटलला पाठवलेली असून पुढील रीतसर तपास चालू आहे.